आई कायची भाजी बनवली?
दोडक्याची.
मला नाही आवडत.
का रे बाबा, तुला दोडक्याची भाजी आवडत नाही? चल, तुझ्या नावडत्या भाजीला आता चांगली टेस्टी बनवते. बघा मंडळी, हेच नाटक तुमच्या घरी लेकराचे असतील की मी ही भाजी नाही खात, ती भाजी मला आवडत नाही. एक तर खूप विचार करून करून भाजी बनवा आणि वरून मुलांच्या या आवडत्या भाज्या आणि त्यांना आवडत्या भाज्या, मग आपल्याला विचार येतो की नाही? तर त्याच तुमच्या प्रश्नाचे उत्तर घेऊन मी आज आलेली आहे. जे मुलांना आवडत नाही अशी भाजी म्हणजे दोडक्याची भाजी, ती आवडीने कसे खातील त्याबद्दल. चला तर बनवूया मंडळी आपण मस्त स्वादिष्ट अशी दोडक्याची भाजी. जर तुमच्या घरी कोणी पाहुणे आले असतील किंवा तुम्ही मेसचे टिफिन वगैरे करत असाल किंवा तुम्हाला टिफिनवर द्यायचं असेल किंवा तुमच्या घरच्या लोकांसाठी म्हणजे घरच्यासाठीच बनवायची असेल तरी पण ती भाजी कशी स्वादिष्ट लागेल आणि कशी स्वादिष्ट बनेल अशी रेसिपी आज आपण इथे बनवणार आहोत. अगदी साधी सोपी आणि तेवढीच चविष्ट. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चला तर बनवूया आपण साधी सोपी अशी दोडक्याची भाजी. त्यासाठी काय केलेलं आहे, मी इथे घेतलेले आहे मस्त कोवळे कोवळे दोडके, त्याचे साल वरून काढून घ्यायचे अगदी या प्रकारे. बघा, साल काढल्यानंतर त्याला या प्रकारे कापून घ्यायचं. तुम्ही दोडक्याची भाजी कशी बनवता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. एक तर दोडक्याची भाजी शिजून फार थोडी होते, मग ती जास्त लोकांना पुरतही नाही आणि जर पाणी टाकलं तर खूप ती पानचटल्यासारखी होते. म्हणूनच पाणी टाकूनही ती भाजी कशी स्वादिष्ट लागेल त्याची रेसिपी आज आपण इथे बघणार आहोत. आधी तर आपण दोडके स्वच्छ धुवून त्याच्या शिरा काढून घेतल्या आणि त्याला व्यवस्थित कापून घेतलं. त्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतलेला आहे एक कांदा, त्याचे 4 तुकडे करून घेतले. आलं घ्यायचं, त्याचे छोटे छोटे बारीक बारीक तुकडे करायचे. 5-6 लसणाच्या कळ्या घ्यायच्या आणि घेतले आहेत 2 टोमॅटो, त्यालाही चिरून टाकून घ्यायचं. सोबत घ्यायची कोथिंबीर आणि थोडंसं जिरं टाकायचं. याचं मस्त वाटण बनवायचं आणि 2-4 लसणाच्या कळ्या त्याला बारीक बारीक कापून घ्यायचा, म्हणजे त्या फोडणीमध्ये टाकायच्या. भाजी अतिशय स्वादिष्ट आणि चविष्ट लागते बरं का. इथे मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे तेल, जिरं मोहरीची फोडणी द्यायची. अशा रीतीने जर तुम्ही भाजी बनवाल ना तर तुमच्या घरी सर्व लोक एकदम आवडीने खातील. त्यामध्ये टाकलेलं आहे मी लसूण, बारीक बारीक चिरून टाकून घ्यायचा आणि जे वाटण बनवले होतं ते वाटण टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तेल सुटेपर्यंत व्यवस्थित शिजू द्यायचं आणि त्यामध्ये टाकलेला मस्त हिरवागार असा कढीपत्ता. कढीपत्ता अवश्य घाला बरं, चव मस्त येते. त्याला या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. बघा, तेल सुटेपर्यंत मंद आचेवर व्यवस्थित शिजू द्यायचं आणि त्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत दोडके. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 2 मिनिट मुरू द्या. आणि नंतर त्यामध्ये टाकायचं लाल तिखट, हळद, गोडा मसाला, आमचूर पावडर. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही धना पावडर, जिरा पावडर टाकू शकता किंवा गरम मसाले टाकू शकता. आणि टाकलं आहे मीठ. माझ्याकडे जेवढे मसाले होते तेवढे मी टाकलेले आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. झाकण लावून त्याला मस्त वाफ येऊ द्या. वाफ आली, तेल सुटलं, व्यवस्थित मिक्स करून घ्या पुन्हा. आणखी तुम्हाला हवं असेल तेवढं तुम्ही पाणी त्यामध्ये टाकू शकता, म्हणजे भाजी अशी लथपथ होईल. बघा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही पाणी टाकाल तेव्हा ते गरम टाका, म्हणजे भाजी चवदार बनते बरं का. आता व्यवस्थित त्याला मस्त दणकून शिजू द्या आणि आपली भाजी झालेली आहे तयार. आता घ्या खाऊन मस्त. लेकरा, कशी झाली भाजी?
एक नंबर.
बघा मंडळी, झाला ना लेकरू खुश?